स्टँडला आली आहो, उतरली आहो. स्वप्नीलची वाट पाहत आहो. स्वप्नील येत आहे घ्यायला. हा अभ्यास चालू आहे. A for Apple. अजून हा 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 हा.
ए तुझ्या तू उठ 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 ना, उठ ना.
<laughs> किती पुस्त नोटबुक खराब करून राहिले. <laughs> अच्छा, मी उठू का? मी तर आधीच झोपली होती इथे.
हा हा.
किती अभ्यास करून झोपून, इतका झोपून अभ्यास करत असते का? हा, असं झोपून अभ्यास असते का? चांगला अभ्यास करावा लागते. हां, त्या पुस्तकावर झोपून राहिली तू तर.
मी तर नाही जेवून लागली.
<laughs>
तू अंगा इथे फैना.
इथे वय ना गाढव. बाप्पा, बघा बघा किती रुही अभ्यास करत आहे. हां, झोपू झोपू अभ्यास चालू आहे रुहीचा. काय लिहित आहे ग?
ये बस.
हा
ये इंगच आहे आई, हे इंगच आहे ना?
हा हा, इंजेक्शन. हो.
हा, डॉक्टर इंगच देते ना तुले?
हो हो, मला दिलं.
हे हे आले.
हो हो. आता रुहीचा अभ्यास चालू आहे जोरात, खूप जोरात अभ्यास चालत आहे.
हा.
बुक्स किती भरवत आहे तू आता? एकच बुक्स घ्यायचं ना रू?
नाही.
हां.
नाही.
Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आजच मी नागपूरला आल नागपूरला आली आहे अमरावतीवरून. बघा, आमची रुही स्टडी करत आहे खूप जोरात. रुही हाय म्हण.
आ ये.
हां, रुही खूप अभ्यास करत आहे.
आई ये बॅग.
आजच मी तीन वाजता नागपूरला येऊन पोचली बसनी. हाय. हां, बघा बघा बघा, स्टडी करत आहे.
ये बॅग. ये बॅग घर बनवलं.
घर बनवलं रुहीनी छान. हां, बघा बघा, रुहीचं घर बघा किती छान बनवलं आहे रुहीनी. मी आता स्टडी करते म्हणा.
ए, आता मी त्याची करते ना.
मी सकाळी मॉर्निंगला शाळेत जाते आठ वाजता.
मी मम्मीला शाळेत जाते.
हां, दहा वाजता री वापस येते.
बाबा हा.
हां, जाते म्हणा मी रोज. मी रडत नसते म्हणा आता.
लाय लढते.
लढते का?
हाव.
गाढव. चला, आता रुही रोजच जात आहे शाळेमध्ये छान आणि अभ्यास पण करत आहे. बुक्स अगं खराब होत आहे रू, सगळे बुक्स ठेवून द्या आता, खराब नाही करायचे.
अरे नाही ना, आपले नाही.
चला बघा, आमची रुई छान स्टडी करते. तुम्हाला नाही लावायची पेन्सिल?
नाही, मी लिप लावत आहो ना.
लिप आहे का ते? लिपला लावायची होय का? लिहायची आहे ते. अमरावतीला काल सकाळपासून कंटिन्यू पाऊस होता. काल दिवसभर, रात्री पण खूप पाऊस होता.
आई, ॲपल. आई.
हम्म?
ये पाय, ॲपल, ॲपल.